नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
दीपस्तंभ चॅरिटेबल ट्रस्ट पुणे यांच्या माध्यमातून प्रेसिडेंट सिस्टीम पुणे यांच्याकडून कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा चिंचपाडा जांभळे या शाळेस दहा संगणक संच भेट देण्यात आलेले होते. या संगणक संचासाठी गावातील दिनेश भगवान गांगुर्डे यांनी निशुल्क लाईट फिटिंगचे काम करून दिले. लोकसहभागातून मिळालेल्या संगणक संचाची व्यवस्थित मांडणी करून पालक मेळाव्याच्या निमित्ताने संगणक संचाचे लोकार्पण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष हिरामन भोये व पालकवर्ग यांच्या उपस्थितीत करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक दिलीप शिदोसे, शिक्षक मधुकर कवर, विष्णू ठाकरे, रत्नाकर कवर, नंदू ठाकरे, विमल बागुल, शोभा गायकवाड, सुनीता भोये यांनी परिश्रम घेतले. एस मराठी न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.
अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.